असताना पुण्या सुप्याची पहिली जागीर असताना ते कोकणात का आले? खरं तर ते भिले होते का? कोकणात येण्याचं कारण काय? महाराजांना मुघलांची भीती वाटत होती का? महाराजांना औरंगजेबाची भीती वाटत होती म्हणून महाराज रायगडावर आले होते का? किंवा म्हणून रायगड ही महाराजांची राजधानी झाली होती का? असे बरेच विषय हे आपल्याला त्या नोंदींमधून सांगण्यात येतं. मुघलांनी तीच कामं केली आजपर्यंत की मराठ्यांचा इतिहास कसा दाबण्यात येईल. रायगड स्वराज्याची राजधानी, स्वराज्याची राजधानी होण्याअगोदर राजगड ही स्वराज्याची राजधानी होती. राजगडसारखा दुर्गराज किल्ला स्वराज्यात असताना रायगडला राजधानी का करावं लागलं? खरं तर मुघलांच्या बऱ्याच नोंदींमध्ये असं म्हटलं जातं की महाराज हे त्यांना भीत होते किंवा औरंगजेबाला भीत होते आणि स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी ते डोंगरदऱ्या भटकत भटकत कोकण किनारपट्टीला लागले आणि कोकण किनारपट्टीकडे सुरक्षित असणारा जो डोंगर आहे तो निवडून त्यांनी राजधानी तिकडे बसवली. कारण त्यांचं बहुसंख्य राज्य हे घाटमाथ्याला होतं, म्हणजे हा कोकण प्रदेश, कोकण प्रदेशच्या उलट बाजूला घाटमाथ, तिथं राज्य असताना पुण्या सुप्याची पहिली जागीर असताना ते कोकणात का आले? खरं तर ते भिले होते का? कोकणात येण्याचं कारण काय? महाराजांना मुघलांची भीती वाटत होती का? महाराजांना औरंगजेबाची भीती वाटत होती म्हणून महाराज रायगडावर आले होते का? किंवा म्हणून रायगड ही महाराजांची राजधानी झाली होती का? असे बरेच विषय आहेत हे आपल्याला त्या नोंदींमधून सांगण्यात येतं. मुघलांनी तीच कामं केली आजपर्यंत की मराठ्यांचा इतिहास कसा दाबण्यात येईल. पण महाराजांचं अर्थशास्त्र, महाराजांची बुद्धिमत्ता यांचा कोणालाही सुगावा लागत नव्हता, म्हणूनच ते छत्रपती शिवाजी महाराज होते. खरं तर रायगड बांधण्यामागचं बरीच कारणं होती, पण त्यामागचं सर्वात मोठं कारण होतं अर्थकारण. महाराजांनी सुरतेवर लूट केली. सुरतेची पहिली लूट झाली 1664च्या दरम्यान आणि दुसरी लूट झाली 1670च्या जवळपास. दोन्ही लुटींमध्ये महाराजांनी प्रचंड खजिना स्वराज्यात आणला होता आणि तो खजिना आणताना महाराजांना प्रामुख्याने एक गोष्ट जाणवली होती, ते म्हणजे अर्थकारण. सुरतेमध्ये मुघलांची जी आर्थिक राजधानी होती ही सुरत होती. मुघलांचा जो सगळा दरबार होता हा दिल्लीला, पण इतक्या दूर सुरतेमध्ये मुघलांची आर्थिक राजधानी कशी काय होती हे एक महत्त्वाचं कारण आहे. कारण इंग्रज, पोर्तुगीज आणि परदेशातून येणारा सगळ्या इंग्रजी व्यापाऱ्यांचा टोपीकराचा व्यापार हा समुद्रमार्गे चालत होता आणि त्याच जवळचं बंदर सुरतेजवळचं, त्यामुळं सुरत हे तिथून लक्ष ठेवायला सर्वात प्रामुख्याचं शहर होतं आणि त्यातून येणारा कर यातून भरमसाठ श्रीमंती मुघली सत्तेला येत होती. तिथला जो व्यापारी होता तो अक्षरशः मुघली औरंगजेबाला सुद्धा कर्ज देत होता. एवढं श्रीमंती त्या सुरतेमध्ये होती, कारण ती अर्थकारण तर त्या पद्धतीचं बसलेलं होतं, तो व्यापार त्या पद्धतीचा बसलेला होता. आणि महाराजांना ही दोन्ही लूट केल्यानंतर हे गोष्ट लक्षात प्रामुख्याने आली होती. तोपर्यंत रायगडाचं बांधकाम बऱ्यापैकी चालू झालेलं होतं. 1674च्या दरम्यान राज्याभिषेक होणार होता, त्या अगोदरच बांधकाम पूर्ण झालेलं होतं रायगडाचं. त्यावेळेस महाराजांना ही पहिली लूट केली होती, त्या अगोदरपासूनच महाराजांना हे सगळं अर्थकारण समजलं आणि महाराजांना समजलं आपल्याला स्वराज्य चालवायचं असेल, हे किल्ले चालवायचे असतील, सरदार हे मावळे चालवायचे असतील, त्यासाठी लागणारा पैसा आणायचा असेल तर तो तुम्हाला कराच्या स्वरूपात आणावाच लागेल. आणि तो कराच्या स्वरूपात आणण्यासाठी तुमचं समुद्रावर वरदहस्त असणं, समुद्रावर कब्जा असणं हे फार महत्त्वाचं. त्यासाठी महाराजांनी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग असे किल्ले बांधले, जे की जंजिऱ्याला, सिद्दीच्या जंजिऱ्याला टक्कर देत होते. पण रायगड हा त्या किनाऱ्यापासून अलिप्त बांधला, कारण याला स्वराज्याची राजधानी बनवणं त्यासाठी हा कडेकोट बंदोबस्तात असणारा किल्ला असणं गरजेचं होतं, कारण अष्टप्रधान मंडळ, महाराज, महाराणे सगळे इथेच राहणार होते. पण समुद्रावर याच मार्गे सगळा व्यापार होणार होता आणि यामुळे तिथून येणारा कर हा या रायगडावर येणार होता, त्यामुळे हे रायगड बांधणं महत्त्वाचं होतं. खरं तर ते महाराजांची स्वप्नानंतर पूर्ण पण झाली. महाराजांनी इंग्रजांना अक्षरशः हातगेरीस आणलं. महाराजांनी इंग्रजांना इतका त्रास दिला की अखेर त्यांना सुरतेच्या एवढ्या लुटी झाल्या आणि औरंगजेब काहीच करू शकला नाही. त्यामुळं टोपीकर इंग्रज, पोर्तुगीज, डच हे वैतागले. त्यांनी आपलं प्रमुख बंदर हे मुंबई वसवलं. मुंबईला वसवल्यानंतर महाराजांच्या स्वराज्या शेजारी सगळं आलं, महाराजांच्या स्वराज्यात सगळं आलं. महाराजांना सगळ्यात जास्त कर हा इथं येत होता. हरिहरेश्वर, दिघी, श्रीवर्धन ही त्या काळची जुनी बंदर आहेत, त्यामुळं इथंसुद्धा बऱ्यापैकी व्यापार होत होता. आणि इथून येणारा कराचा पैसा हा याच श्रीमान रायगडावर येत होता आणि इथून सगळा स्वराज्याचा कारभार चालत होता. खरं तर रायगड हा फक्त किल्ला नाही, हे अर्थकारण आणि राजकारण समजून घेण्याची एक वास्तू आहे. सध्या चालत असलेल्या आर्थिक घडामोडी, चालत असलेलं सध्याचं माजलेलं राजकारण हे आपल्याला कधी शिकवलं जात नाही. महाराजांनी फक्त इथं आल्यावर, म्हणजे मी किल्ला फिरायला आलो, मोठमोठ्या आवेशात येऊन भाषणं देण्यात आली, शिपाई हे करत होते, महाराज ते करत होते, इकडून आले हिरकणून तिकडून बुरुज उतरली. तुम्ही ह्या गोष्टी, ह्या कहाणी सांगितल्यापेक्षा तुम्ही महाराजांनी चालवलेलं अर्थकारण, महाराजांनी केलेलं राजकारण हे का शिकवत नाही? त्याचे मोठे मोठे चार्ट का लावत नाही तुम्ही? ते त्याचा उदो उदो का या गडावर केला जात नाही? खरं तर सत्ता ह्या तलवारीच्या, ढालीच्या आणि गोळीबंदुकीच्या महत्वाकांक्षेवर आणि जोरावर कधीच पलटल्या नाहीत. आजपर्यंत युद्धनीतीचे सगळे प्रकार बदलले गेले, पण आजही राजकारण हा असा प्रकार आहे ज्यामुळे सत्ता येतात, जातात आणि बदलल्या जातात. जे पूर्वापार छत्रपतींच्या अगोदरपासूनही राजकारणामुळंच सत्ता बदलल्या गेल्या, छत्रपतींच्या काळातही राजकारणामुळंच सत्ता बदलल्या गेल्या आणि आताही तेच चालू आहे. ते राजकारण आम्हाला का शिकवलं जात नाही, ज्यामुळं हा श्रीमान श्रीमंतयोगी रायगड श्रीमान श्रीमंत झाला? ते अर्थकारण आम्हाला का शिकवलं जात नाही? आम्हाला बडे बडे वादे केले जातात. या रायगडावर येणारे साधे रोडसुद्धा शिल्लक ठेवलेले नाहीत. त्या आमदार खासदारांना धडे शिकवण्यासाठीचं राजकारण ते आम्हाला का शिकवलं जात नाही? आम्हाला शिकवला जातो फक्त छाती फुगवण्या इतका इतिहास. तुम्हाला जर या समाजात, या चालल्या राजकारणात, या जगात जगायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात, एक राजकारण आणि एक अर्थकारण. त्याच गोष्टी आज आम्हाला शिकवल्या जात नाही. आमच्या महाराजांनी ह्याच दोन गोष्टींवर जोर देऊन हे स्वराज्य उभं केलं, पण त्याच दोन गोष्टी अख्ख्या जगात शिकवल्या जातात महाराजांच्या नावाने, पण तो इतिहास आम्हाला कधी सांगितला जात नाही. आमची या रायगडावर आम्ही फिरायल्यावर आमची छाती मोठमोठ्या गोष्टी सांगून फुगवली जाते आणि जाताना त्याच आई बहिणीची अब्रू काढत आम्ही रस्त्याला जातो. त्याच आई बहिणींची अब्रू काढणाऱ्यांच्या जिभा तोंडा ठेचण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये का राहिलं नाही? हा सगळा इतिहास, ही सगळे अर्थकारण, ही समाजकारण ही दाबण्यात आली आहेत. खरं तर राजकारण किंवा ही सगळा इतिहास हा फार मोठा आहे, पण तुम्हाला आज फक्त किल्ले एवढंच इतिहास म्हणून दाखवला जातोय. खरं तर ही फार दुःखाची गोष्ट आहे, फार खेदाची गोष्ट आहे. मला तर असं वाटतंय, त्यात राजकारणाचा म्हणून एक शेवटचा भाग बोलतो की निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळं निवडणुकीवर आपण भाष्य करणे, आपण बोललं नाही पाहिजे असे बरेच जण सांगणार आहेत. महाराजांच्या नावावर राजकारण करणारे सगळेच पक्ष आहेत, पण महाराजांसाठी झटणारा, या किल्ल्यांसाठी झटणारा कोणीच नाही आहे. तेही फार दुःखाची गोष्ट आहे. छत्रपती शिवराय हे फक्त ढाल तलवारीपुरते किंवा लढाईपुरते मर्यादित नव्हते. याचं जातीवंत आणि मूर्तिमंत उदाहरण हे याच रायगडावर आहे. बाजारपेठ ही दुसऱ्या कुठल्याच किल्ल्यावर बांधलेली नाही आणि महाराजांनी रायगड ही जेव्हा राजधानी केली त्यावेळेस अशी बाजारपेठ बांधली जिथं तुम्हाला घोड्याहून खरेदी करता येईल. आणि तुम्हाला हे जे मागचं चिन्ह दिसतंय हे चिन्ह अख्ख्या बाजारपेठेत फक्त एकाच ठिकाणी, आणि त्याचा पण इतिहास आहे. तुम्हाला दाखवतो, हे जे नागोबाचं चिन्ह आहे या चिन्हाचा सुद्धा या बाजारपेठेत फार मोठा इतिहास आहे. कर्नाटकचे एक व्यापारी होते नागप्पा, आणि नागप्पा हे व्यापारी इथे इमानी इतबारे आपला व्यापार करीत असत, आपल्या ग्राहकांना खुश ठेवण्यासाठी चांगल्या किमती आणि चांगल्या दर्जाचा माल ते देवाणघेवाण करत असत. आणि हे महाराजांना कळल्यावर महाराजांनी अशीच नागप्पांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं, नागप्पा तुमची काय इच्छा आमच्या रायगडावर तुम्हाला काही मागायचं असलं मागा, आमची जनता खुश आहे तुमच्या व्यापारावरती आणि तुमच्या त्या सगळ्या देवाणघेवाणीवरती. त्यावेळेस तर कर्नाटकचे नागप्पा हे किती व्यापारी बुद्धीचे असतील आणि पहिली ब्रँडिंग कशी करावं ही त्याची कल्पना असावी असा माझा अंदाज आहे.
त्याच प्रकारात त्यांनी नागप्पांनी मागितलं की एवढी मोठे दुकान आहेत आणि माझ्या दुकानाची काहीतरी खास ओळख असावी आणि नागदेवतेचा मी भक्त आहे, म्हणून माझ्या दुकानाच्या शिळेवर नागदेवतेची एक प्रतिमा तुम्ही कोरण्याची मला परवानगी द्या. आणि ती परवानगी महाराजांनी दिली आणि या दुकानावर नागप्पा या व्यापाऱ्याची इथं एक नागदेवतेची मूर्ती इथं कोरण्यात आली. आणि अशा प्रकारे सगळ्यात पहिलं ब्रँडिंगचं काम त्या काळात सुद्धा, महाराजांच्या काळात सुद्धा त्या व्यापाऱ्यांनी चालू केलं आणि हा व्यापार मार्ग आणि हे अर्थकारण अशा प्रकारे सगळं चालू झालं. तर असं असतानाच महाराजांनी फक्त इथं व्यापार करण्यापुरतंच आपल्याला मर्यादित ठेवलेलं नाही, तर महाराजांनी जे व्यापारी बाहेरून येतील त्या बाहेरून आलेल्या व्यापारामुळं इथं व्यापार होईल, इथं व्यापार करण्यासाठी आलेल्यामुळं बाहेरचे लोक इथं खरेदी करायला येतील, त्यामुळं कर या रायगडाला मिळेल, या स्वराज्याला मिळेल, म्हणून ही सगळी व्यापारी बाजारपेठ बांधली होती. आणि ही व्यापारी बाजारपेठ बांधत असताना महाराजांनी हे लक्षात आणलं की हे जे व्यापारी असतात हे फार दुरून, दूरच्या राज्यांमधून, दूरच्या देशांमधून येतात, त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. त्यासाठी महाराजांनी शक्कल लढवून म्हणजेच हिरोजी इंदुलकर यांनी त्यावेळेस ही बाजारपेठ बांधलेली आहे, त्यावेळेची बाजारपेठ बांधलेली आहे. ही त्यावेळेची दुकान आहेत आणि ही दुकानं हे त्यावेळेचं 7 नंबरचं दुकान आहे, कर्नाटकचे जे व्यापारी होते नागप्पा यांचं. आणि त्यावेळेस ही बाहेर दुकानं असताना त्यांना आतमध्ये त्यांचा माल ठेवण्यासाठी, म्हणजे जे काही त्यांचे वस्तू असतील ते ठेवण्यासाठी आतमध्ये इथं ह्या रूम्स आहेत आणि त्यांना राहण्यासाठी ही सगळी बांधकामं केलेली आहेत. म्हणजे एका एका व्यापाऱ्याला ही समान अंतराची सगळी बांधकामं बांधून दिलेली आहेत. म्हणजे तुम्ही इथंच खायचं, इथंच राहायचं, इथंच व्यापार करायचा आणि त्याच व्यापारातून मिळणाऱ्या करावर हे स्वराज्य आणि हा रायगड चालायचा. हे अर्थकारण महाराजांच्या डोक्यात होतं. आणि आपण महाराज फक्त ढाल आणि तलवारीपुरते मर्यादित ठेवलेले आहेत, हे सुद्धा अर्थकारण आहे, राजकारण समजण्याची गरज आहे. आपण आज जगदीश्वराच्या मंदिराकडे जाऊ. दुर्गराज रायगडाची भ्रमंती करत असताना वरती सगळा तो नगारखाना, सभासद, खलबतखाना, त्यानंतर उंच मनोरे बघितले. उंच मनोरे बघितल्यानंतर आम्ही खालच्या बाजूला आलो, जे की टकमक टोक आहे. या टकमक टोकाचा फारसा इतिहास नाही, पण इतिहासात असं सांगितलं जातं की कुणी जर फार जघन्य अपराध केला किंवा गुन्हा केला तर महाराजांनी टकमक टोकावरून त्याला ढकलण्याच्या आज्ञा दिल्या होत्या आणि त्याला ढकलून इथून मग खाली पडून तो मारण्यात येईल, कारण हे टोक एकदम शार्प आहे. पण असा पण इतिहास आहे की महाराजांच्या हयातीत कार्यकाळात एकालाही या टकमक टोकावरून कधीच ढकललं नाही.
खरं तर ह्या अशा प्रकारच्या शिक्षा ह्या प्रजेतल्या गुन्हेगारांना धसक बसण्यासाठी असायच्या की त्यांनी ते गुन्हे करू नये, ज्यामुळे त्यांना असं वाटणार की आपण इथून पडू, आपल्याला ही शिक्षा देण्यात येऊ शकते. त्यामुळे ही सगळी व्यवस्था त्या प्रकारात न्यायदानात महाराजांनी ठेवली होती. पण बऱ्याच गोष्टीनंतर महाराष्ट्रातलं राजकारण ह्या सगळ्या गोष्टी, हे चाललेलं सगळं जो का प्रकार आहे ते बघितल्यानंतर आजही असं वाटतं की या दुर्गराज रायगडावरच्या सगळ्या इमारती, सगळे बुरुज हे ढासळलेत, पण आजही टकमक टोक हे आजही सद्यस्थितीत शाबूत आहे. कदाचित त्याचा एक असा एक हे असेल की त्या काळात जो काही गुन्हा करेल त्याला इथून ढकलण्यात येत होतं, त्याला इथून मारून टाकण्यात येत होतं. पण आजच्या काळातही ते टोक शाबूत असण्याचं कारण कदाचित हे असू शकतं की आजच्या काळात चाललेलं राजकारण, पक्ष फोडाफोडी इकडून तिकडे, आपण जे मतदान करतो त्याचा होत चाललेला विपर्यास आणि होत चाललेला भ्रष्टाचार, अशा गुन्हेगारांना सुद्धा याच टकमक टोकावरून या जनतेनं ढकललं पाहिजे. कदाचित त्याच गोष्टींसाठी हे टकमक टोक अजूनही शाबूत आहे. चालत असणाऱ्या चोऱ्या, होत असणारे बलात्कार, या गुन्हेगारांना कोर्टात 10-10, 20-20 वर्ष चालत असणार त्यांच्या प्रोसिडिंग न चालता त्यांना याच टकमक टोकावरून ढकलण्यात यावं, कदाचित त्याच गोष्टीसाठी हे टकमक टोक आज शाबूत आहे. आणि हाच इतिहास अशा प्रकारे शाबूत ठेवण्याचं काम आपल्या हातात महाराजांनी दिलेलं आहे. पण तो सुद्धा इतिहास पुसण्यात आपण काही कसर ठेवत नाही. बऱ्याच इतिहासात काही व्हिडिओजमध्ये मागं सांगण्यात आलं की महाराज ज्यावेळेस राजमाता जिजाऊंचा राजवाडा बघण्यासाठी या टकमक टोकावर रोज येत होते आणि त्यांच्या मागचा असणारा शिपाई तो छत्री धरून येत होता आणि अचानक वारा सुटला आणि ते छत्रीसोबत खाली उडून त्या पाचाड गावात गेला. खरं तर अकलेचे दिवे बांधणारे इतिहासकारही बरेच आहेत हे आपल्याला कळायला पाहिजे. पॅराशूटचा शोध हा 1783 दरम्यान एका संशोधनानं लावला आणि पॅराशूटचा शोध महाराजांच्या काळात कोणीतरी लावला किंवा छत्रीमुळं पॅराशूटचा शोध लागलाय हे कुठल्याही इतिहासात सभासद बखरीमध्ये किंवा कोणाच्याही राजवाड्यांच्या किंवा कुठल्याही बखरीमध्ये याचा उल्लेख नसताना आपल्या अकलेचे दिवे हे बरेच इतिहासकार लावत असतात. कदाचित त्याच अक्कलहीन इतिहासकारांना ढकलून देण्यासाठी हे टकमक टोक अजून जिवंत असणार. आता आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणार आहोत. तिथेही इतिहास असा बराच आहे जो मोडल्या तोडल्या जातो आणि मोडल्या तोडलेल्या इतिहासातून नवीन अक्कलहीन आणि अक्कलशून्य इतिहास हे राजकारणी आणि आपल्यासारखेच लोक घडवण्याचा प्रयत्न करतात.
अख्खा रायगड फिरून आल्यावर ज्यावेळेस दुर्गदुर्गेश्वर रायगड तुम्ही फिरून येता आणि दुर्गदुर्गेश्वर रायगड फिरून आल्यावर तुम्हाला कुठलीच वास्तू शाबूत दिसत नाही. महाराज राजदरबारात कुठं बसतील ती ठिकाण शाबूत राहिलेलं नाही, राणींचे महाल शाबूत राहिलेले नाहीत, त्यांचा खलबतखाना शाबूत नाही, तर दारू कोठा किंवा धान्य कोठा कुठलीच वास्तू आज शाबूत राहिली नाही. महाराज कुठं बसत असतील, काय बसत असतील हे इतिहासकार सांगत असतील त्याप्रमाणे आपल्याला मानावं लागतं की महाराजांचं सिंहासन इथं असेल तर इथंच, महाराजांचा वाडा हा असेल तर हा, कारण इतिहासकार जे सांगतील ते आपल्याला मान्य करावं लागतं. पण हे जगदीश्वराचं मंदिर, या दुर्गदुर्गेश्वर रायगडावरचं जगदीश्वराचं हेच ते मंदिर जिथं महाराज या ठिकाणी येत होते आणि दररोज याच जगदीश्वराच्या ठिकाणी येऊन पूजा करत होते. हे एक मान्य एकमेव शाश्वतीचं ठिकाण आहे. महाराजांना 32 मन सोन्याचं सिंहासन जे असेल ते तुम्ही कधी बघितलं नसणार, पण महाराज याच ठिकाणी येऊ शकतात. हेच एक ठिकाण जिथं साधा शिपाई, साधा मावळा याच ठिकाणावर बसून या जगदीश्वराची पूजा करू शकत होता आणि साक्षात शंभूचा अवतार शिवछत्रपती याच ठिकाणी बसून या जगदीश्वराची पूजा करत होते. हेच एकमेव असं ठिकाण आहे जिथं राजा, रंक, शिपाई, मावळा सगळे एक समान होते आणि या ठिकाणी दुर्गदुर्गेश्वर रायगडावर येऊन पूजा करून आपला एक समान अधिकार इथं गाजवू शकत होते त्या रायगडावर. महाराजांची गादी आजही शाबूत नाही, कुठलीच वास्तू शाबूत नसताना हे मंदिर मात्र शाबूत आहे, कारण ते त्याच्या स्थापत्यशैलीमुळे. त्याची स्थापत्यशैली अशी करण्यात आली होती की तुम्हाला बाहेरून बघताना ते एका मस्जिदीसारखं दिसतं, कारण त्याची घुमट तशी आहे आणि बाहेर जर गेले तुम्ही नंदीची प्रतिमा तोडलेली आहे. असं म्हणतात की जगदीश्वराची ही जी पिंड आहे, ही पिंड आक्रमण झाल्यावर काही गावकऱ्यांनी खालच्याही इथून खोदून ओरिजिनल पिंड कुठल्या तरी रायगडवाडीमध्ये ठेवलेली आहे, पण जागा तीच आहे जिथं शिवछत्रपती बसत होते, जिथं आपण आज बसून श्री जगदीश्वराचं दर्शन घेतोय आणि या स्वराज्यासाठी, आजच्या महाराष्ट्रासाठी सुगीचे दिवस मागण्यासाठी आणि चांगल्या आरोग्य जनकल्याणासाठी आपण आज नमस्कार करतोय. हर हर शंभू. रायगडाचं बांधकाम चालू झालं. रायगडाचं बांधकाम चालू झाल्यानंतर 1674च्या दरम्यान राज्याभिषेक झाला. रायगडाला राजधानीचा मान मिळाला स्वराज्याच्या. पण रायगडाचं बांधकाम चालू असताना हिरोजी इंदुलकरांसारखे शिवसैनिक हे जे महाराजांच्या सैन्यात काम करत होते, जे जीव प्राण ओतून या रायगडाचं बांधकाम पूर्ण करत होते. 14 वर्ष लागली तब्बल रायगड बांधायला. बांधकाम करीत असताना बराच पैसा, बराच खजिना स्वराज्याचा अपुरा पडला. असं असताना स्वतःचं घरदार गव्हाण ठेवून पैसा स्वराज्याच्या कामी लावला.
बांधकाम पूर्ण झाल्यानंतरही एवढ्या मोठ्या स्वराज्यात 350 किल्ल्या एवढी महाराजांनी बांधली, पण एकाही किल्ल्यावर महाराजांचं स्वतःचं नाव नाही. हेच विचारात घेऊन महाराजांनी आपल्याला आज्ञा द्यावी की न द्यावी, देणार की नाही, हा प्रश्न त्यांच्या मनात. महाराजांनी प्रश्न विचारलाय, इंदुलकर तुम्हाला काय पाहिजे? त्यावेळेस इंदुलकरांचं एकच वाक्य की तुम्ही या जगदीश्वराच्या मंदिरात रोज येसाल त्यावेळेस तुमच्या चरणांची धूळ माझ्या नावावरती पडली पाहिजे, म्हणून ही पायरी. पण आजकालच्या राजकारणात साधी एक बिल्डिंग, दोन तलाव आणि एखादी शोभेचा ब्रिज जरी बांधला तरी आजकाल अमुक ढमुक नाव लावणारे सगळे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्यासाठी ही पायरी, हीच पायरी ही त्या शिवसैनिकाच्या प्रतिष्ठेची, त्या मानसन्मानाची आणि हिरोजी इंदुलकर यांनी दाखवलेल्या इमानदारीची. खरं तर राजकारण सगळ्यात खालच्या थराला चाललं आहे, त्या काळातही होतं, पण त्या काळातली जी इमानदारी होती, जी शिवसैनिकांची महाराजांप्रती जी निष्ठा होती, ती ही पायरी सांगून जाते आजच्या काळातही 350 वर्षानंतरही. खरं तर जगदीश्वराच्या समोरच महाराजांची समाधी आणि महाराजांच्या समाधीसमोर मंदिराच्या मधात ही असणारी पायरी, खरं तर त्या हिरोजी इंदुलकरांचं नशीबच की आजही महाराजांच्या सोबत त्यांचं नाव आजही जोडलं जातं, कारण ती इमानदारीने जगले, इमानदारीने निष्ठेने जगले.